माजी नगरसेवक प्रभाकर चौधरी यांच्यावर झालेल्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ चोपड्यात मोठा मूक मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात हजारोच्या संख्येने महिला आणि पुरुष सहभागी झाले होते. प्रभाकर चौधरी यांच्यावर 26 ऑगस्ट रोजी रात्री 11 वाजता कोयता आणि तलवारीने हल्ला झाला. या हल्ल्यात तो गंभीर जखमी झाले असून सध्या नाशिकच्या अशोका हॉस्पिटलमध्ये त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. मोकाट फिरणारे आरोपी अजूनही पकडले गेले नाहीत. याबद्दल मूक मोर्चात सहभागी झालेल्या नागरिकांनी तीव्र निषेध व्यक्त केला. त्यांच्या मागण्या अशा होत्या की सर्व आरोपींना त्वरित अटक करण्यात यावी, खटला फास्टट्रॅक कोर्टात चालवावा, तसेच आरोपीवर संघटित गुन्हेगारी कायद्याअंतर्गत कारवाई केली जावी. प्रभाकर चौधरी यांच्यावर अमानवी हल्ला करणाऱ्या संबंधितांना कठोर शासन व्हावे, अशी मागणी देखील यावेळी करण्यात आली.
त्यांनी सुद्धा गेल्या 2-3 दिवसापासून ते झोपलेले नाहीत. त्याने तो आपल्याला माहिती आहे, बऱ्याचशांना माहिती आहे, त्यांचा बऱ्याचशा टीम बाहेर गेलेल्या आहे आणि लवकरात लवकर आरोपींना अटक होऊन पुढचे शिक्षा होईल. यानंतर मी या साहेबांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी संबोधित करावं.
जे काही आरोपी असतील ते पकडून त्यांना जेरबंद करा व तुमच्या पद्धतीने कायदेशीर कारवाई करावी. या पद्धतीने आम्ही हा मोर्चा काढलेला आहे. ज्यांनी ज्यांनी हल्ले केले त्यांचा निषेध करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.